बाल आनंद बाजार ही संकल्पना शहरातही सुरू असावी, मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 23 जानेवारी रोजी मोडनिंब येथील राज इंग्लिश स्कूलमध्ये बालानंद बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित सर्व पालकवर्ग व मान्यवरांच्या शुभहस्ते बालानंद बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रशांत गिड्डे यांनी ही बाल आनंद बाजाराची संकल्पना ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात सुरू असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात वाढ होत असल्याचं म्हटलं. त्याचबरोबर ग्रामीण भागाप्रमाणे आता शहरातील शाळांनी अशा पद्धतीचे बालानंद बाजार भरवून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानासाठी प्रोत्साहन द्यावे, असे मत प्रशांत गिड्डे यांनी व्यक्त केले. यावेळी विविध प्रकारचे स्टॉल चिमुकल्यांनी थाटलेले होते. 90 ते 95 प्रकारचे विविध स्टॉल या बाल आनंद बाजारात लावण्यात आले होते. गावातील अनेक ग्रामस्थ तसेच पालकवर्गाने खरेदीसाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. सदर बालानंद बाजारामध्ये 20 ते 25 हजाराची उलाढाल झाली. यावेळी प्रशांत गिड्डे, कैलास तोडकरी, नागेश माळी, सदाशिव पाटोळे, राहुल पाटील, महादेव ओहोळ, संजीव शिंदे, अमर ओहोळ, गौतम ओहोळ, सोमनाथ माळी, अमित कोळी, अतुल गाडे, किरण तोडकरी, राहुल सुर्वे, विठ्ठल गिड्डे, सूरज भांगे, फिरोज मुजावर, दीपक गिड्डे, अमर गिड्डे व गावातील पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे आभार मुख्याध्यापक दीपाली प्रशांत गिड्डे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राज इंग्लिश स्कूलच्या सर्व शिक्षक व पालकांनी प्रयत्न केले.